टन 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 नाचायला लागलेला आहे शेरावर सत्वाला करायचा पैलवान आणि पटाला लागतो.
शाबास शाबास. अरे वा, हात ओढून घ्या. पुन्हा गोट्याचा पट काढलेला आहे.
पाटील सर, मगाशी आम्ही एक नाव घातलं, मी विसरलो.
बोला.
आम्हाला या कुस्ती मैदानासाठी संदीप पाटील वारणा याने प्रत्येक वर्षी आम्हाला ते चांगली मदत करतात.
हो, बरोबर. घरचं मैदान चिंचोलीचं मैदान आणि सुंदर कुस्ती. हात काढून आणि कुस्तीला प्रारंभ झाला. आता मात्र तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा आणि निवेदकाकडे कान लावा. बोला दादा.
चौदंडी चालू झालेले आहे. चौदंडी गर्दनखेच चालू झाल्या. सलामीला लोकांडाव करण्याचा प्रयत्न होता दादा शेळकेचा.
एक मिनिट, एक मिनिट. या कुस्ती मैदानासाठी एक मोठे पैलवान, जाणकार या ठिकाणी ऑलिम्पिक भंडारा हजर आहेत, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीनं मी स्वागत करतो.
चालू ठेवलं.
अन्य कोणाचं आम्ही स्वागत करण्याचं कसं आहे ते नाराज तुम्ही होऊ नये अशी इच्छा व्यक्त करतो.
शेळकेनं पट काढलेला आहे.
मोठ्यातला पाय काढला.
एका पायावर टन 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 नाचायला लागलेला आहे शेरावर सत्वाला करायचा पैलवान आणि पटाला लागतो.
शाबास शाबास. अरे वा.
बदल मारली.
तुमच्यामुळे ही कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे गेली. दादा शेळकेनं ताबा घेतलेला आहे, हाताचा गोट्टा मानावर ठेवलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. डाव आणि प्रतिडाव आपणाला बघायला मिळणार आहे. दोन्ही पैलवाना
फिरवूनच कुस्ती घेण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
अतिशय चांगला दादा निर्णय आहे तुमचा. तुमचा निर्णय मान्य होईल. महाराष्ट्रानं तेच करावं. हात ओढून घ्या. पुन्हा गोट्याचा पट काढलेला आहे.
पाटील सर, मगाशी आम्ही एक नाव घातलं, मी विसरलो.
बोला.
आम्हाला या कुस्ती मैदानासाठी संदीप पाटील वारणा याने प्रत्येक वर्षी आम्हाला ते चांगली मदत करतात.
हो, बरोबर आहे दादा.
जवळजवळ दोन अडीच महिने ते प्रयत्न कुस्त्या ठरवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्या सहकार्यातून आम्ही हे मैदान कुस्ती ठरवण्याचं मैदान.
दादा आश्चर्याची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. हेच काय घेऊन बसला हे आपला रक्तामासाचा संदीप पाटील आहे. पण राजे राजे संभाजी राजाने विष्णू जोशीकडनं बोलवून घेऊन अक्कल खासबागचं मैदान वाघानं ठरवून दिलं. आज महाराष्ट्रभर नाव आहे. कोणाचाही रुपयाला मिंदा नसणारा. मला आश्चर्य वाटेल तुम्हा मंडळींना. मला शहाजी बापूच्या पीएचा फोन आला, आजच मैदान आहे. मी तिथं धनाजी बनते म्हणून म्हणून सर सोडून दिला का तर माझं घरचं मैदान चिंचोलीचं मैदान. आणि सुंदर कुस्ती हात काढून मारला आणि दादा शेख विजयी झाला. उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेलं आहे. धन्यवाद. ऐकलं हे तुमचं कौतुक आहे. आपले सिस्टीम आपल्या ताब्यात घ्या.